अवचितवाडी.
जालो ए जालो, ये बाहेर.
काय हो deputy?
काय करता तुम्ही नवरा बायको, काय कळत नाही भाऊ.
काय नाही, बसलो होतो थोडे.
अयो, तुम्ही कसं काय आमच्या घरी?
मला यावं लागत आहे.
पारे जा चहा ठेव deputy ला एक कप.
हा.
हे नको नको, चहा नको, मी आता घेतला शामरावाच्या तिथे घेतला ना, असंच इकडे आलोय. काय करता तुम्ही दोन नवरा बायको?
काय नाही, घरीच येत आम्ही निवांत. काय झालं?
पुढे कामाला जात नाहीत ना?
नाही.
नाही अहो, कामच नाही. कसलं ऊन आहे, कोण काम द्यायचं?
हा काय
मग एक काम करता का, महाभुसारा भराचं काम चालू आहे, दुसऱ्या बाया लावल्या आहेत मी अजून दोन चार, बरं का.
चालतंय ना.
दोघं नवरा बायको या, काय आलं एक गडी माणूस नाही उचलायला, मग वहिनी काम करते आणि खाली मग भरून द्या तुला, तू फक्त उचलायला लाग.
हा.
बाकीच्या बाईने घमेले भरले, तू फक्त नेऊन टाकायचे भुसाऱ्यामध्ये.
चालतंय,
हा हा,
मग या थोड्या वेळाने.
काय चालतंय?
पण रोज किती देतान?
हा विचारत आहे.
हाय ते चालूच रोज काय द्यायचा दुसरा.
तिला 350 मला 500 देत असले तर येतो भाऊ deputy.
हा
असं कम करतो ज्याला कम असं करतो, माहिती देतात कम असं करतो, लोकांची तर फार 450 जाशील.
काय अहो आता वाढलाय कांद्याला मंजूर कुठं भेटत ते
हो,
मी बाकी
deputy?
आणि आम्ही असं बी तो तुमच्याच गावातलं आहे की हो.
मग 50 रुपयाचं आहे ना वाढून घेतले तरी लय विचार नका करू, पण काम करायला दोघं कसे खमकेच, नाद नाही
हा, आणि तुमच्या जवळच आहे. हा. हम्म.
अरे पण त्या बाया बाकीच्या बायांना मी 300 रुपये रोज दिलाय.
करायचा भुसार भरायला.
अहो पण त्या बाया बाहेरच्या गावातल्या आहे त्या, आम्ही तर गावातलंच आहे ना.
बरं जाऊ द्या, काय हरकत नाही, त्यांना 350, तुम्हाला 350 दिला ना, त्यांना मी 350 देणार आणि तुला 550 देणार.
हा
नको कोणाचं मला कष्टाचं.
मला 50 वाढून
हा हा, हा, जाऊ दे, पण एवढं की काम चांगलं झालं पाहिजे.
काम नादच करू नका, मी बस.
नाही नाही, काम
या थोड्या वेळाने मग मला आजच्या आजच भोसार, हे पावसाचं वातावरण व्हायला लागलं, जरशी लवकर हे करून टाकायचे.
हा हा
हा
पण पगार कोणाकडे देणार तुम्ही?
अरे हा, एक काम करा, ते पगार नेमका कोणाकडे द्यायचा आहे?
माझ्याकड, माझ्याकड का काय होतंय?
माझ्याकडं. का म्हणजे तुम्ही?
माझ्याकडे द्या.
नाही नाही नाही, माझ्याकडे द्यायचं.
लागले का भांडायला तुम्ही?
नाही नाही माझ्याकड.
एक मी काय करतो, मला तुम्ही कामालाच नको दोघ जण.
नाही नाही, अहो नाही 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 नाही
<laughs> नाही
मग
नाही, ऐका ऐका ऐका,
deputy येत येत.
हा
जर ह्यांनी पेलेले असन तर माझ्याकडे द्यायचं, आणि जर हे पेलेलं नसल तर त्यांच्याकडे द्यायचं.
हा एक काम करतो, ते पेल्याला आणि फिल्याला जाऊ द्या, तुम्ही दोघं नवरा बायको सकाळच्या पारी पेल्याला नसतो आणि
हा.
हा मग
तुमचं बी डोकं सकाळच्या पारी जागेवर असतं. मी सकाळच्याच पारी 12 दिवशी पैसे घेऊन येईन आणि तुमच्या दोघांच्या नवरा बायकोच्या हातात देईन आणि एक जणाला फोटो काढायला लावेल.
हा चालतंय.
बस येऊ या लवकर कामाला.
हा विश्वास नाही त्याच्यामुळे
हा.
अयो, चला चला लवकर जेवण करू आणि निघूया आपण.
फोटो काढते. हा
घेऊन जाई पटापटा करायचं
वाय पाटा पाटा. ए आजी भरणा पाटा पाटा नाही काय बघ ती चापते का काय पाचोळा?
नेतात ना ते आता, कशाला बडबड करताय?
तुला काय झोंबलंय?
जाय ना आता, ह्यांच्या नादी लागायचं. ठीक आहे, पटापटा टाक ना, ह्यांच्या नादी लागून तू पण काम कर ना. मग काय तर, हा काम करताय
काम नाही करीत तर काय करतोय? मरणाचे कष्ट करतोय.
हो झाले भाऊजी,
हे दिसतंय की.
हा
काय करताय तुम्ही दोघ जण इथं?
कामाला आलो तर आम्ही डेपुटीकडे भर.
अय्यो खरंच होय.
हा आयला Sugandha गोगल बिगल पिवळी साडी लय भारी दिसते राव तू आज.
अहो लय ऊन पडलंय हो, मग डोळ्या खाली लय काळं होतं आणि डोळे पण लय आग मारतात, म्हटलं गॉगलच घालून जावा आज.
काम करायचं सोडून इथं आपण काम करायला आलोय, गप्पा मारायला नाही. आणि त्यांचं काय हो, त्यांना गाव राहायची सवय लागलेली आहे. तुम्ही इथं या.
ए जरा नीट थोबडतानाच आहे, गावून राहायची म्हणजे
मग काय
ए गप ना, काय आलं तिला?
बोलायची अक्कल आहे का तुमच्या बायकोला काही?
काय आलं बोलत तिला?
काय बोलत त्यांना जाऊ द्या, तुम्ही पहिलं काम करा. deputy कडे आपण काम करायला आलोय, इमानदारीने काम करायचं.
अगं रुपये मी चांगलं विचारलं ना काय करू राहिले म्हणून, मी काय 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 बोलले का तुम्हाला?
गोटे खेळतो याचा खेळायला.
तूच खेळ.
हा
निवडणं कांदे नाही देईन झपाटा.
काम करतोय दिसना नाही.
मी त्यांना विचारलं, तुला विचारलं होतं काही?
जाऊ दे, पुढे गाडी गाडी जाऊ जाऊ दे.
जाऊ दे त्यांना, तुम्ही कामाला या पटकन. लागले लगे तिथं गप्पा हाणत कामात.
हा गप्पा आणायला लागले.
हा
ए Sugandha,
हा
तुम्हाला एक काम धंदा नाही.
ए गप ना. तुला कांदे आहेत का?
नाही अहो, दोन तीनच राहिले.
हा देऊ का एक पाटी? देऊ का तुला?
पण कांदे कोणाचे?
काय करायची कोणाची डेपुटीची ते तुला नाही म्हणते का डेपुटी?
deputy बोलायचे नाही का मला?
कोणाला काय संबंध आहे?
तुम्हाला
कांदे भरतोय.
द्या मग.
हा
अहो करा ना काम.
थांब थांब, तिला आहे ना एक पाटी द्यायची. आण रे इकडं.
कशाला?
कशाला म्हणजे तुला वानोळा नको का डेपुटीचा?
अहो तुम्हाला येडबीड लागलं काय?
चल मी घरी नाही, घरी देतो तुया. चल
अगो बाई ह्यो माणूस.
बरं मी तेच विचार करत होते.
अहो तुम्ही माझं ऐका नाही तर आपण काम करायला आलो त्यांच्या मागे कश कश कुशल तुम्ही कांदे घेऊन चालले, तुम्हाला काय वाटतं का नाही?
तू आम्ही
हो पण
इथं.
गप्प आहे. चल चल नेऊन देतो.
एवढं चल.
हा
ये देवा, आता काय खरं नाही. थांब यांना माघारी येऊ दे, यांच्याकडे बघतीस मी. deputy ला सगळी गोष्ट सांगते.
ए भरा ना आज्यानो, नुसत्या बसल्यात बुवा.
आला का तुम्ही? अहो तुम्हाला काय वाटतं का नाही?
काय आलो का म्हणजे काय वाटलं?
हा इथं आपण इमानदारीने काम करायला आलो, खुशाल तुम्ही कांदा घेऊन गेला या. बर गेला ती गेला, पाठीभर घेऊन गेलाय. कशाला ते एवढा का पुळ काय हो तुम्हाला तिचा सुगंधाचा?
अरे पोळ का ती चिंगड्या खात होती रे, चिंगड्या. मग मोठ्याले कांदे नको का तिला?
अहो आपण इथं इमानदारीने काम करायला आलोय का असं लोकांना वाटायला आलोय? परत आपल्याला कामाला तर बोलवतील का? लाज वाटू दे जरा तरी.
अरे डेपुटीला काय कळत यार.
अहो ह्या म्हाताऱ्यांनी जर सांगितलं ना तर आपल्याला परत कामाला सुद्धा बोलवायचे नाही.
कोण ह्या म्हाताऱ्या?
हा मग
म्हाताऱ्यांनी सांगितलं ना त्यांना मी कामालाच येऊन नाही देणार परत तिथं.
पण तुमची काय गरज होती की हे सगळं करायची? हा कधी आपल्या काय?
काय कर?
अरे तुम्हाला कामाला आणलं, भांडायला आणलं, घेण्यात उरतून चालला.
ए ठीक आहे, तू तो काम कर, आम्हाला नको बोलू.
ए नका वालवाल करू, तू ये तू काम करून.
आणि तुमचं काय हो, तुम्हाला सांगितलं होतं ना की परत Sugandha दिसली तर अजिबात बोलायचं नाही, करायचं नाही.
हा
तरी पण आता काम करताना उठता बसता कसं काय तिला बोलायला? काय काय नटती किती हे करते, तुम्हाला काय घेणं नाही हो?
deputy, ओ deputy,
काय रे? अरे काम धंदे सोडून तू इकडे कुठे हिंडत होते? कांदे भरायला माणसं लावले तिथं, तू काय चाललंय तू?
तुम्ही कांदे भरायला माणसं लावले, भांडायला माणसं लावले बरं.
म्हणजे काय झालंय?
आता जायला त्याची बायको कांदे निवडे सोडून भांडणं तर राहिले राव तिथं.
काय कर कमून
काय माहित त्यांचं काय आलंय काय तुम्हाला म्हणत होतं ना, चालव त्यांना पण.
आईला ह्या जोडीला कामाला लावा का नाही अवघड आहे. भारत माणसं कुठे भेटत येतं म्हणून यांना लावायची बारी आली.
चला ते सोडायला.
चल अरे ज्या आल्या त्यांना ना काय करावं काय करावं नाही.
तुम्हाला थोडं तरी कळलं पाहिजे ना, इमानदारीचं काय राहिलंच नाही तुम्ही तर.
अरे गब्बस, ह्या म्हातारे म्हणशीन जाल्याला बायको आवरत नाही म्हणून.
हा बायको,
कुलूप लाव, कुलूप लाव, बस खाली.
पाय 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 भांडणं यांची.
हा बायकोची काय गुण आहेत माहिती?
तू कर काम चालू कर. का रे बाबा तुम्हाला कामाला लावा का नाही? हा अरे काय बाकीचे लोक कामं करते आणि तुमच्या दोघांना नवरा बायकोचे भांडणं चालले तर या भांडणाचे मिठाचे पैसे हे करू मी आता?
अहो काय झालं deputy? मग मग आम्ही काम
तुमच्यामुळेच भांडणं करते मी.
म्हणजे काय झालं काय नेमकं?
हो का, ह्यांनी काय केलं, Sugandha इथनं चालल्या होत्या, त्यांना घमेल भरून कांदे दिलेत, द्यायची काय गरज होती का?
हा.
म्हणून मी भांडते यांच्याशी.
4-5 किलो दिले आपले थोडेसे.
फक्त 4-5 किलोच दिलेत ना, मग कमून एवढा वाद घालताय तुम्ही?
हा.
अहो पण कांदे ते तुम्ही आम्हाला कामाला लावलंय असं लोकांना वाटायला लागले होतं, परत काम द्याल का आम्हाला? हा हे चुकतं का नाही ह्यांचं, बरोबर सांगा बरं.
अरे नको ना.
जाल्यानंतर द्यायचे ना कांदे नेऊन. काय झालं तू लगेच लगेच कांदे काम करायला सोडून कांदे लगेच देत बसला?
अहो काय झालं deputy, काम चालू होतं, थोडे कांदे दिले म्हणून काय झालं?
बरं एक काम वाद का घाल नका. आणि रुपाताई मी केवढं कांद्याला नाही म्हणतोय, जाऊ दे दिले तर काय होत नाही, थोडेफार गेल्याने काय होते, शेतकऱ्याचे कांदे आहेत, कोणी ना कोणी नेत राहते आणि काय एवढं टेन्शन घेता?
हा मग
आणि तुम्ही त्याला बोलत नका जातो, काम करतोय तो.
हा मग
आणि काय करा आता दोघं नवरा बायको नीट काम करा, नाही तर काम करायचं असलं तर निघून जा. उगा मला बाकीच्या लोकांना डिस्टर्ब करू नका उगाच,
नाही काम काम करून करतो आम्ही.
कारण नीट करा, काय होत नाही गेले कांदे थोडेफार.
हा जा तुम्ही. हा
भया भल्याचा जमानाच नाही राहिला. तुम्ही कांदे दिले म्हणून मी डेप्युटीची माया आली मला, म्हणून मी त्यांना बोलले तर उलटी तीच मला बोलले. बर ठीक आहे, तुमचं काही जात नाही ना, तुम्ही लय दानशूर आहे ना, तुम्ही किती दानशूर आहे आता मीच बघते.
deputy सारखं मन आहे का कोणाचं, तुला कळत?
हा आता आता दाखवते डेप्युटीचं मन कसं आहे आणि कसं नाही. मला बोलले होय एवढं कांद्यावरून.
पटापटा रुपये पाचवा कड साईडला
हा भरते, स्वतःला काम होईना आणि मलाच नुसतं बोला.
जालो पेशी मार ना.
20
कसं काय बरं चाललं का?
अयो आबा इकडे इकडे इकडे.
हा काय म्हणती बाई?
भया उन्हात तानाचं का फिरायला लागला असं?
चाललो जरा मग मार्केटला जाऊन यावं म्हणलं.
बरं मला सांगा, तुम्हाला कांदे आहेत का?
कांदे संपत आले आता.
संपत आले होय.
हा मी जाईन उद्या परवा आहे ना बाजारातून घेऊन येईन चांगले.
बर नाही नाही नाही, नाही बाजारात जाऊ नका, हे घेऊन जावा कांदे तुम्हाला.
मग
यो हा अहो deputy लय मोठे मनाचे आहेत.
घेऊन जावा कांदे.
त्यांनी मला म्हणले कुणी पण येऊ दे त्यांना कांदे वाट.
नको नको नको, deputy रागवून मला आणि मला नाही बरं वाटायचं ते.
अहो नाही मी आहे ना, तुम्ही का टेन्शन घेताय? तुम्ही जावा एवढे कांदे घेऊन, धरा डोक्यावर, धरा आबा, तुम्ही नका टेन्शन घेऊ. अहो deputy लय मोठे मनाचे आहेत, काहीच म्हणणार नाहीत.
बघ बर का, नाही तर रागवतील मला.
मी आहे ना नुसतं राहिला, तुम्ही फक्त घेऊन जा. अहो जावा, कशाचा विचार करताय, जा.
बर बर.
हा दिलं बाई एक तरी.
रुपये काय दिले तिला त्यांना कांदे?
काय दिलं म्हणजे आता deputy तर म्हणले कुणी पण येऊ दे त्यांना कांदे दे. आता Sugandha ताईला दिले तर कसे म्हणले मी लय मोठ्या मनाचा आहे, मग देऊ दे, मग दिले तर देऊ दे ना. मग आबाला पण म्हातारा माणूस आहे, त्यांना गावात कोण मदत करणार आहे, आपलंच तेवढं भलं आपल्याला आशीर्वाद लागेल त्यांचा.
अरे येडे का काय, भर कांदे
तुम्ही गप्पा, तुमचं काय नाही, ती deputy मस्त मोठ्या मनाची, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
आजी भरा कांदे.
हा ने ना बाबा पटापटा.
जमलंय राव.
हा दमलो इथं म्हातारी माणसं दमा. ए योग्या इकडे
काय हो वहिनी?
कुठं चालला?
चाललो होतो तिकडं वडाखाली.
अरे मी ऐकले तुमच्या घरी कार्यक्रम आहे म्हणून.
हा आहे ना.
एक काम कर ना, कांदे घेऊन जा तुम्हाला.
नको नको, घरचे बोलते, घरचे आणणार आहे.
अरे कशाला विकत उग पैसा घालवतो. deputy म्हणले कुणी पण आले ना कांदे दी, मग घे ना.
पण लय लागते ना, लय टोकर भर तरी.
अरे हाय ना मग टोकरी भरायलीच आहे, तू घेऊन जा, तू नको टेन्शन घेऊ, जा ये.
चालतंय चालतंय.
आणि ऐक, लय मोठे मनाचे deputy, तू घेऊन जा, तू काय टेन्शन घेऊ नको.
हा. हाय.
काय म्हणले ना मी आहे, तुझं घेऊन.
चालतंय चालतंय.
हा जा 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 घेऊन.
धन्यवाद धन्यवाद.
हा लय मोठे मनाचे deputy, तुला काय माहिती.
भारी झालं मग.
हा चल. अहो करा ना काम, करा ना, का बघता माझ्या तोंडाकडं?
हा बघायसारखं झालंय तू तोंड खापरावानी.
हा राहू द्या, करा काम, लागले लगे मला बोलायला. ने ना बाबा ने ना.
हे नेतो.
हा मग काय नाही तो उपकारच करताय जस काय की माझ्यावरती. एक तर कामाला आणलंय ते ऑनलाईन वर ना अजून रुबाब ह्यांचा. अगं शामभाऊजी कुठं चालला?
काय नाही, गावात चालू होतं. तुम्ही कामाला काही आज?
हा कामाला आले हो, काय करू कामच नाही. म्हणलं चला आता कांदे तर कांदे.
खरे, मग काय झाले कुठे?
ते आहेत की ते कुठे जाणार आहेत?
अरे आहे, अरे हा, बरे बरे काम करतोय चांगले.
आहे ना.
जावा काम करा ना, आम्हाला बोलू दे ना जरा.
त्याच्या संग काय बोलती तू?
काय बोलते म्हणजे?
मग
आता तुमचे जीवलग मित्र आहेत आणि भाऊजी आहेत ते माझे, मग त्यांना बोललं तर काय झालं? आणि तुम्ही कसं सुगंधाला गुलू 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 बोलत होता इथं, तिचे कपडे चांगले आणि तिनं नटली चांगली आणि गॉगलच लावला, मग 5 मिनिटं मी बोलले तर काय बिघडलं होय?
काय झालं म्हणजे? कोण? अरे ते चाललाय का फिरायला तिकडे कुत्रे मारायला,
ए,
हा
जाऊ दे त्याला.
ए, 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 काही काय बोलतो रे?
वय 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 बघा ना.
उगा आपली रुपावहिनी दिसली, मला आवाज दिला म्हणून मी बोलतोय. हा, तुला काय पोटात जळायला लागलं लगेच रे?
काय म्हणजे तुझ्या सोबत बोलायला लागली गडी माणसासोबत म्हणलो जाणार नाही तर काय होईन मी?
हा तुम्ही बायांबरोबर बोलता गुलू गुलू, तेव्हा मी काय बोलते का? हा जेव्हा बघेल तेव्हा सुगंधाला बोलत असता.
हे खरं आहे बरं का रुपावहिनी तुमचं.
हा अहो जळत्यात हो माझ्यावरती, मला कोणी बोलू नाही वाटतं, नुसतं ह्यांनीच गुलू गुलू करावं सगळ्याशी.
खरंय खरंय.
काय खरंय खरंय बर का ते
हा बरं तुम्ही गप काम करा.
तुला सांगू तुम्ही संध्याकाळच्या
बरं मला सांगा
काम कर, काम कर, जा.
आज काय तुम्ही गप्पा, तुम्ही करा काम.
तू नको हे करू.
दुकान काय आज असं सोडलं काय?
दुपारी जेवायला गेलतो ना आता, म्हणून लावून घेतलं आपलं.
हा बरं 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 राहू द्या. बरं मला सांगा घरात कांदे आहेत का तुमच्या?
कांदे नाहीत बरं का रुपावहिनी, कालच ही म्हणत होती कांदे आणा बाजारातून, पण जायला येळच नाही भेटला मला.
काय म्हणता?
हा.
हाय ना आपले, अहो एवढं मोठं डेप्युटीच्या वावरातले कांदे आहेत आणि ते सोडून तुम्ही कशाला चिंता करताय? ना एखादं गमेल.
होय.
हा मी देते. अहो deputy कसला मोठा माणूस आहे आणि दिलदार मानाचा आहे.
नाही, देव माणूस. लय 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 दिलदार माणूस.
हो तुम्ही ना घेऊ जरा. अहो मी चांगले चांगले असे मोठे मोठे कांदे निवडलेत, तुम्ही घेऊन जावा.
हा, काय कांदे आहेत रुपावहिनी.
अहो लय चांगले कांदे आहेत, मी स्वतः निवडलेत.
होय.
हा जाय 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 घेऊन, लाल गाजऱ्यावानी दिसते तुझ्यासारखे
हा तुम्ही जा.
ए
लाल तोंडाच्या, जाय.
ओ तुम्ही कशा शर्ट, तुम्ही कशाला त्यांना बांधताय? तुम्ही जा.
मग रुपावहिनी देते ना, मग तुला काय करायचं रे?
हा जाऊ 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 लवकर.
काय करायचंय म्हणजे?
हा
ए रुपये, सगळ्या गावाला कांदी वाटी ती का काय तू?
तुम्हाला काय होतं हो? ते किती मोठ्या मनाचे माणूस आहेत माहिती का?
अ वहिनी, तुमचा काय लोता जीवर दान शिर चाललंय. इथं भुसारे तांदे तर मी लोताला तांदे जाऊ राहिले जादा.
अहो दिगू भाऊजी, आता deputy माणूस किती मोठा माणूस आहे. जरा गावातल्या लोकांना बघा, सुगंधताईला दिले तर काय म्हणले की बाबा दिले तर दिले, त्याला काय होते, मग ते दानशूर आहे, तुम्ही का टेन्शन घेता? अहो कांदे वाटले तर त्यांना पुण्य लागन, पुण्य.
आम्ही त्या पातीत आयच्या तांद्याच्या.
अहो किती वाटलं त्यांना, नशीब आहे उलट की पुण्याचं काम करतात आणि त्यात मी भागीदार आहे.
हा चल, नकल
हा
अहो ते
पंचायती आणू घे बस.
तुम्ही कशाला टेन्शन घेता? अजून मी बघा गावातले जे पण येईल ना त्याला आज कांदे वाटणार. 5-6 गोण्या गेल्या तर गेल्या, पण आज मी गावात नुसते कांदे वाटणार. मी लय पुण्याचं काम करणार, डेप्युटीचं नाव वरच आलं पाहिजे ना अजून. हा अहो बरा ना, काय तोंड बघता माझं, जावा ना जरा टाक.
तुला लावले भरायला, मला लावले वायाला.
हा मग जा, आता व्हायचे नाही का, आता माझं तोंड बघत बसणार आहे का?
अ कुठं चालले?
फाटूर चाललोय का रे?
ते चला तिथं पोळ्यापाशी.
का बरं?
चालेल बाई, पण काय घेणार घातल्या पा.
काय केलं आता? कांदे भरतेत ना ते?
काय तांदे भरीत आज ते दावाला तांदे वाटेत फुटली ती.
का म्हणून?
ती म्हणते तुमचा डेप्युटीला दिलदार माणूस आहे, आज ते दावाला तांदे दिले तरी डेप्युटीला कमी पडणार नाही. काय 3 दोन्या गेल्यात.
कोणाला वाटले तेवढे कांदे?
जे येतील ते आबा झाला, योद्या झाले, शामराव झाले, ते तुम्ही नाही सुधारणा वहिनीला दिली ती त्याच्यावरून.
मी काय दिल ते कांदे, ते जालेन दिल ते. अरे ही बाई आडमोठ.
आता जाल्या तिला म्हणायला गेला, अरे बाई न तो देऊ, ते deputy बोलते नाही नाही म्हणे deputy लय दानशूर रे, त्यांचं पुण्य लागन आपल्याला.
हा, अरे ही काय बाई आडमोठी काय? जालेची बायको काय कामाला लावा का नाही भाऊ, काय कळत नाही. मग जिरू राहिली आपली ती.
बघा अजय, एवढं मी पुण्याचं काम करते तरी नवरा मलाच बोलतो.
हा काय पुण्याचं करते बर.
हा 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 बरोबर आहे, तुम्हाला कशाला काय वाटतंय?
ए तुम्ही नवरा बायको आहे ना, माही कामालाच नको. काय चाललंय रे, काय चाललंय?
का
अख्ख्या गावात मी बघतोय सगळे घमेली घेऊन चाललेत लोक. तुम्ही कांदे निवडायला बसले का कांदे वाटायला बसलेत? माई
निवडतो सडके फेकितो.
काय सडके फेकतो? अरे अख्ख्या गावात कांदे वाटत होती काय मला 10-12 जणांना कांदे दिले तुम्ही.
हा दिले मी. अहो deputy, मी लय पुण्याचं काम करायला लागले. तुम्ही कसं म्हणले मी लय मोठ्या मनाचं आहे, मग मी म्हणलं बाई काम पण करावं आणि तुमच्या बरोबर पुण्याचं काम पण करावं.
अहो पुण्याचं काम करा, तुमचे कांदे असले तर वाटायचे ना, माय कांदे कशाला वाटिता? अरे ज्याला तो बायकोला सांग ना जरा समजून.
बघा
तिला सांगत होतो पर घासा कोरडा पडला तरी ऐका ना.
अहो पण तुम्ही तन कशा करता? आता सकाळी मी सुगंधा ताईला दिले तर तुम्ही काय म्हणले, अयो जाऊ द्या पुण्याचं काम आहे. मग मी पुण्याचं काम केलं तर तुम्ही असं करता.
तुमच्या शब्दाला धरलं तुम्ही.
हा
अरे काय शब्दाला धरलं तुम्ही, माय बरबादी चालली ना पार. तुम्ही दोघं नवरा बायको माय कामाला नको. अहो मी सहज बोललो, दिले तर नका भांडणं करू तुम्ही, तुमचे भांडणं वाटते म्हणून मी म्हणलं. हा
भया ज्याचं करावं भलं ते म्हणतो माझंच खरं, तसंच झालंय बाबा. अहो काय तुम्हाला अहो, बोला की तुम्ही तरी माझ्या बाजूने काहीतरी.
अहो काय भलं करताय रुपा वहिनी तुम्ही? 2-3 गोण्या लोकांना कांदे वाटले, माझं काय भलं केलंय? रोजंदारी अशीच नेली माही तुम्ही.
हा.
नाही.
बघा हे असंच असतं, कुणाचं पण चांगलं करायला गेलं की लोक आम्हालाच बोलतात. आता बघा ह्या म्हाताऱ्यांना पण मी एक एक गमेली देणार आहे माहितीये का, आणि सगळ्याला देणार आहे गावातल्या लोकांना.
बाबा हो, तुम्हाला हात जोडले मी ज्याला तुला जोडले, तुझ्या बायकोला जोडले, अख्ख्या गावात तुमच्यासारखी जोडी नाही. एक काम करा, तुम्हाला मी तुमचा रोज देतो आणि तुम्ही घरी जा, कांदे भरू नका.
ओ deputy, मी इमानदार बाई, ही तर कचाकच काम पण करणार आणि अख्ख्या गावाला कांदा पण वाटणार, म्हणजे पैसे पण कमवणार आणि तुम्हाला पुण्य पण मिळवून देणार.
रुपावहिनी, तुमचं पुण्य बाद झालं, तुमची आडमुठी इमानदारी मला कळाली. अहो तुम्ही एखाद्याची साधी जिरीत नाही तर जाल्या बाबा कसा सहन करतो तर करू बाई.
अगो बाई, देव जाणे बाबा.
बाबो ही मा बाई अवघड आहे बाबा हिचं.
हा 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 हा,
एक काम करा, तुम्ही दोघं नवरा बायको जा, मी तुम्हाला उद्या सकाळच्या बारी साभार तुमचे पैसे आणून देतो, जा.
बघितलं का?
सकाळी आता दिस
म्हणजे आपण नाही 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 नाही, आपण पुण्य केलं ह्याला पटत नाही. मी कुणाला नाही कांदे दिले तरी पटत नाही.
नाही नाही नाही, आता आहे ना याच्या पुढचं पुण्य मला पाठायचंच नाही, तुम्ही जा आता, जा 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 बरं तुम्ही जा
चल.
जाऊ दे बाई, आम्ही पुण्य करायला
जा
दिलदार
गेलो तर
जा, तुम्हाला उद्या सकाळच्या बारी पैसे
माणूस
तुम्हाला बघवा ना.
देतो.
deputy, दिलदार माणूस.
हा जा जा जा, लय दिलदार आहे.
पैसे आणून द्या.
हा जा, हा जा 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 जा.
खरं पण तुम्ही लय दिलदार आहे. ओ थांबा ना, आपल्या पण कांदे ऐका deputy, ऐका ना, आता तुम्ही सगळ्या गावाला पुण्य केलंय
काय राहिलं आता काय? हा
हा,
माझ्या मनाने, मग एक काम करा ना, आम्हाला पण दोन गमेल द्या ना, एक एक.
एक एक पाटी. <laughs>
अयो खरंच
धर
घे रुपये.
गे, लय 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 चांगलं मनाचं आहे deputy, तुम्हाला लय पुण्य लागणार आहे.
धर धर धर, जा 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 जा, हा जा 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 जा.
हा.
यांचा जाळ झाला, यांना परत इथे येऊन द्यायचे नाही आणि यांना कामाला लावायचे नाही परत.
तुम्हीच लावले होते,
अरे काय लावते याड मोठे, अख्ख्या गावात कांदे गेले तर ते टोकरी घे.
पण तुम्ही काहून भरून राहिले आता?
बर माणसं भेटणार, अख्ख्या गावात कांदे गेले.